वाराणसी येथील बनारस लोकोमोटिव्ह वर्क्समध्ये भारतीय रेल्वेने देशातील पहिल्या सौर ऊर्जा आधारित रेल्वे पट्ट्याची सुरुवात केली आहे. स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने झालेल्या या प्रायोगिक उपक्रमात सुमारे सत्तर मीटर लांबीच्या पट्ट्यावर अठ्ठावीस सौर पॅनल्स बसवण्यात आले असून त्यांची एकूण क्षमता पंधरा किलोवॅट इतकी आहे. हे पॅनल्स विशेष रबर पॅड्स आणि इपॉक्सी चिकटवणीच्या सहाय्याने सुरक्षितपणे बसवले गेले आहेत. त्यामुळे रेल्वे गाड्यांच्या हालचालीमुळे होणाऱ्या कंपनांचा परिणाम प्रणालीवर होत नाही. या सौर प्रणालीची खासियत म्हणजे ती रिमुव्हेबल आहे, म्हणजेच पट्ट्यांवर दुरुस्ती किंवा देखभाल सुरू असताना हे पॅनल सहज काढून पुन्हा बसवता येतात. या अभिनव कल्पनेमुळे रेल्वे यार्ड्समधील मोकळ्या पट्ट्यांचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्मिती होऊ शकते आणि जमीन अधिग्रहणाची आवश्यकता टाळता येऊ शकते. भारतीय रेल्वेने दोन हजार तीसपर्यंत नेट झिरो कार्बन एमिशन साध्य करण्याचा संकल्प केला आहे आणि हा प्रकल्प त्या दिशेने महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. तज्ज्ञांच्या मते या पद्धतीचा विस्तार केल्यास दर किलोमीटर दरवर्षी तीन लाखाहून अधिक युनिट्स वीज निर्माण होऊ शकते. स्वदेशी तंत्रज्ञानाच्या आधारे विकसित केलेली ही प्रणाली भविष्यात देशभरातील विविध रेल्वे यार्ड्स आणि स्थानकांमध्येही लागू केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे रेल्वेचा हरित ऊर्जा वापर वाढून पर्यावरणपूरक विकासाला मोठी चालना मिळणार आहे.